खेळाचं नाव आहे चला भाऊ शोधूया. काय शोधायचा? बाहू. मी यातले काय करणार आहे, असे काही कार्ड माझ्याजवळ आहे. हम्म जसं की हे कार्ड आहे ते मी प्रत्येक तुमच्या प्रत्येक मुलांना काय करणार, ते कार्ड वाटणार आहे. साक्षी, प्रत्येकाला दोन दोनच कार्ड वाटतोय. हा, भाग्यश्री ऐवजी मीच दाखवते एक शब्द. हा आई. मग आईला आई संबंधी शब्द इथं तुम्हाला फळ्यावर कुठे दिसतोय का? एक मिनिट. तर ते शब्द काय करायचे मला सांगायचं. आता भाग्यश्री हा शब्द ब गटाला दाखव. कोणता शब्द आहे?
बाण.
बाण. आता करूया सुरुवात. हा, तर तुम्ही दहा सेकंदाच्या आत बरोबर उत्तर मला सांगायचं आहे. पटकन सांगायचं.
तीर. तीर.
तीर.
गृहाच्या बाजूचा. नभ.
अगदी बरोबर. तर ब गटाला एक गुण मिळालेला आहे. प्रतीक्षा,
जंगल.
हा तिकडे दाखवायचं. हा चला सांगा तुम्ही. दहा, नऊ, आठ, सात, सहा. सांग.
अरण्य.
हा, अरण्य.
अरण्य.
अगदी बरोबर आहे. बघा अ गटाला सुद्धा एक गुण मिळालेला आहे.
शाळेत येण्यापूर्वी मुलाकडे भरपूर शब्दसंपत्ती असते. म्हणजे जे पहिलीत येणारं मूल, जिथं भाषा ज्या समाजाची भाषा समृद्ध आहे, अशा भाषा मुलाकडे किमान तेरा हजार शब्द असू असतात असं विज्ञान सांगतं. पण प्रत्येक दुसरी गोष्ट अशी महत्त्वाची आहे की प्रत्येक मूल युनिक आहे हे ज्यावेळेस आपण मान्य करतो त्यावेळेस प्रत्येक मुलाकडे असणारी भाषा सब शब्दसंपत्ती ही वेगवेगळी असणार आहे. एकमेकाची शब्दसंपत्ती मुलाला समजणं, शब्दसंपत्तीत वाढ होणं, याच्यासाठी शाब्दिक भाषिक खेळाचा खूप चांगला उपयोग होऊ शकतो.
कोणा कुणा कशा कशाच्या भेंड्या लावतो रे आपण?
मुला मुलींच्या नावाच्या, गाण्यांच्या, गाव गावाच्या,
मुला मुलींच्या नावाच्या, आणखीन गाण्यांच्या, आणखीन गावांच्या नावाच्या, आणखीन प्राण्यांच्या नावाच्या.
प्राण्यांच्या.
बरोबर. मग अशाच आपण जसे नावांच्या लावतो, प्राण्यांच्या नावाच्या, गावाच्या नावाच्या, तसाच आपण शब्दांच्या भेंड्या खेळूया, शब्द भेंड्या. आता मी काय करेन, मी एक शब्द सांगेन, त्या शब्दाचा शेवटच्या अक्षराने सुरू होणारा शब्द सांगायचा. आपण या प्रणवकडून सुरुवात करूया, बरोबर? मी शब्द सांगितला करवत. तू सांग बाळा प्रणव. आता शेवटचं अक्षर कोणतं आलं?
तो.
त. त न सुरू होणारा शब्द सांग.
तर.
तर, बरोबर. आता शेवट तुला कुठलं अक्षर आलं?
रवा. रवी.
रवी. र अक्षर आलं तिला, बरोबर.
पतंग.
ग, गणपती.
तीन.
तीन.
हे भाषिक खेळ ज्यावेळेस आपण शाळेमध्ये घेतो त्यावेळेस ते आनंददायी वातावरणात व्हावेत असं अपेक्षित असते. हे एक मुलाला अभिव्यक्त होण्याचं एक चांगलं साधन आहे. मेंदूमध्ये जे साठवलेले शब्द आहेत ते शब्द ऐनवेळी मुलांच्या मदतीला येणं, त्या शब्दांचा वापर करता येणं, ह्या भाषिक खेळामुळे ह्या गोष्टी आपल्याला साध्य करता येतात. म्हणजे ज्यावेळेस भाषिक खेळ शिक्षक घेतात त्यावेळेस मूल एकमेकाला सहकार्याने वागण्याची भूमिका पार पाडत असतं, एकमेकाला मदत करण्याची भूमिका पाड पार पाडत असतं.
आज अशाच प्रकारचा एक नवीन खेळ आपण शा आता खेळणार आहोत. मी म्हणेन तुम्हाला सांगा सांगा लवकर सांगा. मग मी एखाद्या वस्तूचं नाव घेईन, पदार्थाचं नाव घेईन, भाजीचं नाव घेईन. मी भाजी म्हटलं की तुम्ही भाज्यांची नावं सांगायची. ठीक आहे, चला खेळ खेळूया आपण आता. सांगा सांगा लवकर सांगा, भाज्यांची नावे सांगा.
अ, अ, मेथीची भाजी.
छान.
बटाटा.
आता फक्त वस्तू, पदार्थ, भाज्या असा जसा खेळ घेतला तशाच प्रकारचा तुम्ही एखादा खेळ घेऊ शकाल का रे?
हो.
कुठला खेळ घ्याल मग? कुठला खेळ घ्याल?
विरुद्धार्थी शब्दांचा खेळ.
बरोबर, विरुद्धार्थी शब्दांचा खेळ घेऊ शकतो आपण. मग घ्या बघू. हा, कोण घेईल तुमच्यापैकी? छान, बघा अंकिता घेते. आता अंकिता सांगेल, तुम्ही त्याचे उत्तर सांगायचं. सांग.
सांगा सांगा लवकर सांगा सुंदर. कुरूप. सांगा सांगा लवकर सांगा काळा. गोरा.
आता बघा, हे काळाच्या गोरा हे काय आहे?
विरुद्धार्थी.
विरुद्धार्थी शब्द आहे.
शिक्षकांची ह्याच्यामधली भूमिका अशी आहे की ज्या ज्या वेळेस मुलाला वर्गामध्ये कंटाळा येईल त्या त्यावेळेस हे भाषिक खेळ शिक्षकांना वर्गामधलं वातावरण आनंददायी करण्यासाठी मदत करतात. यासाठी भाषिक खेळाचा संग्रह शिक्षकांच्याकडे असला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की भाषिक खेळांचं एक चांगलं पुस्तक बाजारात उपलब्ध आहे, एस सी आर टीनं पण काढलेलं पुस्तक आहे. अशा पुस्तकांचा संग्रहसुद्धा प्रत्येक शाळेमध्ये असायला हवा.